आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं चिन्ह ऑन करा.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी अथर्व रहाटे औदुंबर प्रॉपर्टीमध्ये तुमचं स्वागत करतो. आज मी तुमच्यासाठी एक चिपेस्ट रेटमध्ये चांगली शेतजमीन अशी घेऊन आलो आहे. तर एकदम बघू शकता, सुंदर असा डॅम व्ह्यू असलेली ही पूर्ण शेतजमीन आहे आणि सुंदर आणि एकदम चीप रेट, जो तुम्ही आता स्क्रीनवरती बघितला असाल, 1,70,000 रुपये प्रति एकर ह्या दरामध्ये आज आपण शेतजमीन घेऊन आलो आहे. सुंदर अशी शेतजमीन आहे. तर चला मित्रांनो, आधी आपण व्हिडिओ पाहून घेऊया, मग तुम्हाला ह्या प्रॉपर्टीचे पूर्ण डिटेल्स मी सांगतो. तर मित्रांनो, त्याआधी तुम्ही जर नवीन असाल आपल्या चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं चिन्ह ऑन करा, जेणेकरून सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या नोटिफिकेशनमध्ये मिळून जाईल. आणि मित्रांनो, आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम ग्रुप आणि व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे, तर त्या ग्रुप्सला जॉईन व्हा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला सर्व अपडेट एका क्लिकमध्ये मिळून जातील. आणि मित्रांनो, ही शेतजमीन घ्यायची असेल तर तुमच्याकडे सातबारा म्हणजेच की महाराष्ट्राचं शेतकरी असलेल्याचा पुरावा तुम्हाला पाहिजे. तर तो पुरावा जर तुमच्याकडे नसेल किंवा सातबारा वगैरे नसेल तर आपण शेतकरी दाखला आपण तुम्हाला काढून देण्यात येईल. तर तो तुम्हाला जर काढायचा असेल तर स्क्रीनवरती व्हॉट्सअप क्रमांक दिलेला आहे, त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा, व्हॉट्सअपला मेसेज करा व याचे आपल्या शेतकरी दाखल्याचे अधिक माहिती मिळवून घ्या. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ आधी पाहून घ्या, मग मी तुम्हाला या प्लॉटची माहिती सांगतो. एकदम आपला चिपेस्ट रेटमधला कोकणातील हा आपला सुंदर असा प्लॉट आहे, डॅम व्ह्यूचा हा पूर्ण प्लॉट आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओ पाहून घेऊया. तर मित्रांनो, तुम्ही आपली प्रॉपर्टी पाहतच आहात. तर अशी सुंदर अशी डॅमला व्ह्यूमध्ये असलेली ही आपली प्रॉपर्टी आहे आणि पूर्ण 100% मातीचा प्लॉट, 100% सोलचा प्लॉट आहे आणि डांबरी रस्ता टचमध्ये असलेली ही आपली प्रॉपर्टी आहे. आणि आपली प्रॉपर्टी रेट सांगितलाच आहे तुम्हाला, एकदम चिपेस्ट रेट 1,70,000 रुपये प्रति एकर ह्या दरामध्ये ही प्रॉपर्टी तुम्हाला मिळणार आहे.
आणि सुंदर अशा लोकेशनला ही प्रॉपर्टी आहे, बघू शकताय. टोटल ह्या प्रॉपर्टीचं क्षेत्रफळ जे आहे ते एकूण प्रॉपर्टीचं क्षेत्रफळ 35 एकर म्हणजे की 35 एकर आपल्या ह्या प्रॉपर्टीचं क्षेत्र आहे. सिंगल सातबारा आहे, त्यामध्ये कोणतेही लिटिगेशन नाही आहे. फार्मरची आपली लँड आहे पूर्ण आणि सुंदर अशा लोकेशनला आहे. डांबरी रस्ता टच, लाईटची पोलसुद्धा लाईन गेलेली आहे याच्यामध्ये. आणि पाण्याचं म्हणाल तर खालच्या साईडला डॅम जो दिसतच आहे आपल्याला, तिथून सुद्धा तुम्ही पाणी लिफ्ट करू शकताय. असा पूर्ण चिपेस्ट रेटमध्ये डांबरी रस्ता, लाईट, पाणी या तिन्ही गोष्टी अवेलेबल असलेली ही पूर्ण प्रॉपर्टी, परत मातीचा प्लॉट, पूर्ण मातीचा प्लॉट असलेली ही आपली प्रॉपर्टी आज इथं उपलब्ध झाली आहे. ह्यामध्ये तुम्ही चांगल्या पद्धतीची बागायत करू शकताय, म्हणजेच की आपले तुम्हाला काजूची बाग असेल किंवा अन्य कोणत्याही प्रकारची जर तुम्हाला बाग करायची असेल तर 100% ह्या ठिकाणी तुम्ही बाग करू शकताय. आणि ह्यामध्ये जवळजवळ एक 30, 40, 50% तुम्हाला टेबल भागसुद्धा मिळणार आहे यामध्ये बघायला. आणि सुंदर अशी मातीची जमीनच आहे ही पूर्ण, त्यामुळे तुम्हाला कोणत्याही इथे म्हणजे पूर्ण सुपीक जमीन आहे. बघू शकता इथं आता ही रानटी झाडंसुद्धा किती आहेत, म्हणजे पूर्ण ही जमीन सुपीक आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारची आपण लागवड करू शकता आणि लाल मातीची पूर्ण जमीन आहे ही. आणि ह्या प्लॉटचं एकदम सुंदर असं लोकेशनसुद्धा आहे. आणि हा जर प्लॉट म्हणाल तर मुंबई गोवा हायवेपासून जवळजवळ 30 किलोमीटर आतमध्ये हा आपला प्लॉट आहे. आणि डांबरी रस्त्याला टचमध्ये असलेली ही प्रॉपर्टी आहे. वाडी वस्ती म्हणाल तर 1-1.5 किलोमीटर अंतरावरती इथे जवळच वाडी वस्तीसुद्धा अवेलेबल आहे. आणि का लाईट, पाणी, रस्ता हे तर अवेलेबल आहेच आहे मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे. आणि टायटल म्हणाल तर पूर्ण क्लिअर टायटल आहे. वर्ग 1ची जमीन आहे, शेतकऱ्यांची जमीन आहे, सिंगल सातबारा आहे, सेपरेट नकाशा वगैरे सर्व काही मिळून जाणार तुम्हाला. तर मित्रांनो, ही प्रॉपर्टी जर पाहायची असेल तुम्हाला तर आपल्या व्हॉट्सअपवरती नंबर आपल्या चॅनलचा दिलेला आहे, त्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. जर कॉल वगैरे रिसीव्ह नाही केला तर व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला नक्कीच 100% या मेसेजला तुमच्या रिप्लाय मिळून जाईल मित्रांनो. कारण की काही वेळेला कॉल येतात तुमचे, त्यावेळेला जरा मी काही ना काही मीटिंग्समध्ये वगैरे अन्यथा काही मीटिंग किंवा प्लॉट व्हिजिटसाठी असतो त्यावेळेला मला कॉल उचलता येत नाही, त्यामुळे मी कॉल उचलू शकत नाही. पण मोस्टली मी कॉल बॅक करायचा प्रयत्न करतो भरपूर जणांना. तरी पण जर कोणाचा राहिला तर तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज टाका, तुम्हाला व्हॉट्सअपला 100% रिप्लाय मिळून जाईल व कॉलसुद्धा केला जाईल. तर मित्रांनो, ही प्रॉपर्टी जर तुम्हाला परचेस करायची असेल तर 1-2 दिवस आधी तुम्ही ही आपली प्लॉटची व्हिजिट फी बुक करा, आपली व्हिजिट साईट, आणि या तुम्हाला प्लॉटसुद्धा शो करण्यात येईल व सर्व डॉक्युमेंट्स त्या दिवशी तुम्हाला पूर्ण मिळून जातील. आणि मित्रांनो, अशाच प्रॉपर्टी पाहायच्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं चिन्ह ऑन करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.